यानंतर पत्रकार हनुमंत कुलकर्णी यांचा सत्कार. सर्वांना एकंदरीत आमंत्रित केलेले आहे, बरोबर आहे सर? आणि सर्वांनी त्या गोष्टीचा मान ठेवला आणि आपण इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल आपण सर्वांचे देखील मी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. समन्वय समिती महाराष्ट्र राज्य ही समन्वय समिती अशी असावी की ज्यामध्ये सर्व माजी सैनिक आणि काम करणारे व्यक्ती हे माजी सैनिकासाठी काम करणारे असावेत आणि निस्वार्थपणे काम करणारे असावेत. जेव्हापासून ही जरी आढावा बैठक पहिली असली तरी या अगोदर मीटिंग झालेल्या आहेत. जे जे लोक त्या मीटिंगला हजर होते त्यांना ते माहिती आहे की आम्ही सर्वांनी जे जे आयोजक होते त्या टायमाला त्यांनी हाच ध्येय ठेवला होता की आम्हाला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही असं म्हणून नाही चालत. माणूस जो असती आणि आमची अपेक्षा हीच आहे की माजी सैनिकांचं कुठंतरी भलं व्हावं. आणि याच अनुषंगाने आज आपण समन्वय समिती महाराष्ट्र राज्याची कशी असावी याबद्दल वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या प्रतिनिधींनी आपले मत मांडावे. कशी असावी, किती लोक असावे, त्याचप्रमाणे ते लोक कसे असावे, कसे असावे त्याचा अर्थ असा आहे की वेळ देणारा असावा, निस्वार्थपणे काम करणारा असावा. याच सब्जेक्ट वरती आपण सर्वांनी येथे आपले मत मांडायचे. आणि जसं आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे आपण कुठल्याही एका धारेकडे न जाता आमची जी विचारधारा आहे माजी सैनिकांचं, आणि जरी आता आपण सर्व इथे असलो तर अशा पद्धतीचे राहील, पण हे कधी ठरवलं जाणार? आपले तुम्ही तुमचे विचार मांडायचे, आम्ही आमचे विचार फक्त सांगितलंय, थोपवणार कोणावरही नाही. तर त्याच्यावरतीच डिटेल डिस्कशन हे जो आढावा आहे हा इथे केला जाणार आहे. आणि हीच या आजच्या बैठकीची प्रस्तावना अशा पद्धतीची आहे. डायसवर बसलेले सर्व जे मेन जसं आता नाशिक मधून आलेले आहेत, तर त्यांचाही तेवढाच सहभाग आहे जेवढा मी पुण्याहून आलो आणि मी त्याच्यासाठी काम करतो. तर या गोष्टीचाच आपल्याला समन्वय करायचा आहे आणि या समन्वयामध्ये army, navy, air force as well as आपण जे आपले BSF, police, paramilitary force आहेत, याच्यामध्ये जे काम करू इच्छितात त्यांना हमेशा आपण welcome केलेला आहे. त्याच्यामुळं बऱ्याचशा लोकांचं कधी कधी असा विषय होऊन जातो, साहेब मला फोन नाही आला. तर साहेब हे कसं आहे, महाराष्ट्र राज्यासाठी आम्ही आपण काम करत आहोत, ठीक आहे ना. तर फोन येण्याचं नाही, तुम्ही ग्रुपवर सगळं बघता, ग्रुपवरती मेसेज व्हायरल होऊ राहिला आणि आपण सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे की सर्वांनी यायचं, सर्वांनी मिळून ते काम करायचं आहे. तर हीच भावना मनामध्ये ठेवून कोणी अगर कुठल्या पक्षांना ठेवून आपले विचार इथे मांडायचे आहेत आणि हाच विचार घेऊन आपण पुढे चालणार आहोत. एवढं बोलून माझे 2 मिनिटं 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
करायचे आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या प्रतिनिधींनी आपले विचार नक्कीच मांडायचे. यानंतर
जरी एखादा प्रतिनिधी राहिला तर.
चांगले विचार आरेकर साहेब मांडले, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. यानंतर सातारा जिल्ह्याचे प्रशांत कदम आपले विचार मांडले. 5 मिनिटात आपले विचार मांडायचे.
आज मी त्यांना खरोखर धन्यवाद देतो. असे लीडर, असे नेतृत्व जर तयार झालं, नक्कीच महाराष्ट्र राज्यातील सैनिक असेल, माजी सैनिक असेल, आजी सैनिक असेल, शहीद वीर परिवार असेल, त्यांना खरोखर न्याय भेटेल. आज या समन्वय समितीच्या बैठकीप्रसंगी आदरणीय चौधरी साहेब, आदरणीय खामकर साहेब, आदरणीय आरेकर साहेब, देशमुख साहेब, पाटील साहेब आणि माझ्याबरोबर आलेले सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय दत्ता माळी साहेब आणि इथापे साहेब आणि आपण सर्व 36 जिल्ह्यातून आलेले सर्व माजी सैनिक आणि जे कोटे साहेबांच्यावर या समन्वय समितीवर करणारे सर्व माजी सैनिक, आज मी काय जास्त बोलणार नाही, परंतु काय असतंय, ज्यावेळेला आपण एखाद्या व्यासपीठावर उभं राहतो त्यावेळेला आपण स्वतःची थोडीशी पार्श्वभूमी सांगणं सुद्धा गरजेचं असतं. कारण स्वतःची पार्श्वभूमी सांगितल्याशिवाय लोकांना कळत नाही हा सैनिक काय करतो, काम करतो. गावातील ग्रामविकास सोसायटी असो, चेअरमन असो, ग्रामपंचायत असो किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असो, अनेक सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतोय. मी यशवंत अकॅडमी उमरज या ठिकाणी माझी स्वतःची अकॅडमी होती, आता थोडी बंद आम्ही केली आहे न्यूजमुळे. आणि यशवंत चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षी स्कूलसाठी आम्ही पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरला सामाजिक उपक्रम, बक्षीस वितरण, अनेक कार्यक्रम घेतलेले आहेत. आज या माध्यमातून काम करताना राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा संघटनेमध्ये काम केलं. खासदार आमदारचे काम करतो त्या पद्धतीने त्या तालुक्याचे 11 तालुक्याचे तहसीलदार असतील, प्रांत असतील, SP असतील, कलेक्टर असतील किंवा राजकीय मंत्री कोणी असेल, त्यांना आम्ही फोन करून त्या सैनिकांचे कुटुंब, शहीद जवान कुटुंबाचे प्रश्न मिटवण्याचं काम करतो. माझ्याबरोबर माळी साहेब आज सातत्याने 5 वर्षे पायाला भिंगरी लावून काम करतोय. पायाला भिंगरी लावून काम करत असताना साहेब त्या माध्यमातून आम्ही निर्धार मेळावा, पिंपरी अपशिंगे आमचं गाव आहे फार मोठं या महाराष्ट्रामध्ये, आज तिथं आम्ही निर्धार मेळावा घेतला आणि आम्ही ठरवलं की शेवट लोकशाहीच्या मार्गाने ज्या त्या व्यक्तीला उत्तर द्यायचं असतं. मगाशी खापकर साहेबांनी म्हटलं, अर्ज भरत होतो आणि 11 तारखेला अर्ज भरल्यानंतर आम्ही निर्धार मेळावा घेतला, आमची उमेदवारी सैनिकांनी जाहीर केली. त्यानंतर आमच्याकडे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब स्वतः माझ्याकडे माणसं पाठवून दिली साहेब, आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडून अधिकृत उमेदवार. मी त्यांना म्हणलं, अंकुश साहेब पण आले होते, आम्ही त्यांना म्हणलं साहेब आम्ही सैनिक आहे, आम्हाला काय राजकीय वारसा, आम्हाला काय पाठबळ नाही, पण माझी इच्छा आहे की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा. कारण काही गोष्टी अशा असतात राजकारणात आपण प्रथम गेलो, काही कुणाला हजम होत नाही, काही सैनिक म्हणतात तुम्ही तिथे का गेला, त्या पक्षात का गेला, परंतु काय गोष्टी माझ्याकडे साहेब फोर्ट हॉटेलला सैनिक फौजी जवान पार्टी हे सुद्धा टीम आले होते माझ्याकडे, स्वतः 1 लाख रुपये घेऊन, 1 कोटी रुपये घेऊन आले होते. लढलो, ठीक आहे, निवडणुकीमध्ये जात असताना जय पराजय होत असतो, परंतु हत्तीला घाया एका मुंगीने केलं होतं, त्या पद्धतीने एक सैनिकाची ताकद ती मुंगीप्रमाणे राहिली पाहिजे. म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये आमची सभा झाल्यानंतर 1 तारखेला उदयनराजे भोसले यांना 2 तारखेला सैनिकांचा मेळावा कधी न घेतला होता तो घ्यावा लागला. आणि आदरणीय मोदी साहेबांना 29 तारखेला कराड तालुक्यामध्ये सभा झाली, त्यामध्ये 15 मिनिटं सैनिकांच्यावर बोलावं लागलं. ही सैनिकांची ताकद, ही तुमच्या सर्व सैनिकांची ताकद आहे. ही ताकद आपल्याला उभी केली पाहिजे, दाखवून दिली पाहिजे, हे प्रत्येक जिल्ह्याने दाखवून दिले पाहिजे. म्हणून आज सैनिक समन्वय समितीची गरज आहे. आज चौधरी साहेबांनी पण आज बर्गे साहेबांना फोन केला होता, ते माझ्याबरोबर उभे होते. बऱ्याच म्हणजे अनपेक्षित अपेक्षित अशा सर्वच म्हणजे विविध जिल्ह्यातील सर्वच आदरणीय सर्वांनी मला मदत केली. आज आम्ही तिथं पोहोचलो आणि हे काम करत असताना साहेब शहीदांचे प्रश्न आहेत, सैनिकांचे प्रश्न आहेत. आता अजूनपर्यंत ज्या आपला आवाज जर पोहोचला नाही, आपण कुणाच्या तरी मागे जातो, हा आमदार आला, तो खासदार आला, त्याच्या मागे आपला आपला प्रतिनिधी कसा जाणार? आज सांगा ना, आज ना राज्यसभेत आहे, लोकसभेत आहे, विधान परिषद नाही, विधानसभेत आहे.
आपले प्रश्न कसे मिटणार? आपण फक्त शहीद दिवस साजरे करायचे, शहीद झाला त्याच्या कार्यक्रमाला जायचे, सैनिकांच्या अडचणी सोडवायच्या, हे कुठवर चालणार? आपला प्रतिनिधी पाहिजे. मी 5 वर्ष झालं साहेब स्वतःचे पैसे खर्च करून मी काम करतोय. याप्रमाणे खोटे साहेब तुम्ही सर्व मंडळी करताय, कुणाचं एक रुपया नाही घेता मी सातारा जिल्ह्यामध्ये काम करतोय, माझ्यावर सर्व मंडळी बघते. इटावी साहेबांचा असा प्रश्न होता, आज त्याला तडीपार केलं होतं. हा जाब विचारायला काम मी केलं. कलेक्टर साहेबांना पत्र दिलं, कुणी आलं नाही सैनिक. पण इटावी साहेबांना म्हटलं माझ्या जिल्ह्यामध्ये सैनिकाचा प्रॉब्लेम आहे, मी तिथे येतो. आज त्यांना आयुक्तांच्या कुठनं त्यांची जे तडीपारचं वॉरंट कॅन्सल झालं, म्हणजे हा सैनिक सच्चा आहे. सैनिकाच्या पाठी कोणी नसतं. मी सैनिकांना एवढंच सांगेन, ज्यावेळी त्याच्या पाठीमागे भावकी नसती, भाव नसतं, कुणी नसतं, त्यावेळी त्याच्या पाठीमागे एक संघटना असते आणि सैनिक संघटना असते जी सर्व काही करते. त्यामुळे सैनिकांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. तुमच्यात विभाजन होऊन देऊ नका. विभाजन झालं तर कुणाचाही प्रश्न सुटणार नाही. कारण हे विभाजन जर टाळायचं असेल तर तुम्हाला एकत्र आलं पाहिजे. मित्रांनो, आज या केंद्र सरकारनं अग्निवीर आणलं म्हणजे सैनिकांची पेन्शन बंद केली. मग तुम्हाला पेन्शन 30 तारखेला मिळते, 2 तारखेला कॅन्टीन मिळते, म्हणून मी घरी आहे. पण ते जर शेतकरी आहे, त्याच्या मालाला भाव नाही, उसाला भाव नाही, तो आज रस्त्यावर उतरला. का उतरला? त्याच्या मालाला भाव नाही. तुम्हाला पेन्शन मिळते, कॅन्टीन मिळते, म्हणून तुम्ही रस्त्यावर उतरत नाही. आता अग्निवीर सारखा प्रश्न आहे. मी उदाहरण आहे माझ्या साहेब, माझा मुलगा आहे, नेव्हीची एक्झाम दिली आणि पंजाबमध्ये जवान शहीद झाला. माझी इच्छा होती की माझ्या मुलाने देश सेवा करावी. मुलगा माझा कोणाच्या भरतीला गेला नाही साहेब, फिजिकलला गेला नाही, पप्पा मी जाणार नाही, मी नाही त्याच्यावर गेलो. आज ILS college जे आर्मीचं लॉ कॉलेज आहे त्याला सिलेक्शन झालं. म्हणण्याचा उद्देश काय की आमची सुद्धा इच्छा फोडण्यासाठी साहेब तुम्ही जो निर्णय घ्याल आम्ही तुमच्या बरोबर आहोत, सैनिक म्हणून आहोत. आम्ही कुठल्या संघटनेत काम करतो हा विषय गौण आहे. आम्ही संघटनेत का गेलो, संघटनेत म्हणजे का काम करतो की कुठल्या तरी संघटनेत असल्याशिवाय मी या समाजाला न्याय देऊ शकत नाही, म्हणून त्या संघटनेत आहे. कारण संघटनेची ताकद, एकीची ताकद फार मोठी आहे. आज प्रशासनाला वापरायचं काम ही संघटना करत असते. मला खरंच मी कोटे साहेब तुमचा फोन आला आणि तुमच्या प्रेमा खातर या ठिकाणी आलो. मी रात्री सांगतो पुण्याला गेलो, समीर खानोलकर येतो म्हणजे आले नाही. पुण्यात गेलो, रात्री पहाटे उतरलो, पुन्हा त्याच गाडीनं उतरल्या उतरल्या मी पुन्हा सातारला करायला गेलो. पुन्हा माळी साहेबांना फोन केला, स्वतःची गाडी घेतली, वडूजमध्ये लावली आणि स्वतः आलो. रात्रभर झोपलो नाही. ही माझी तळमळ आहे, सैनिकाला न्याय भेटला पाहिजे. मी येणाऱ्या काळामध्ये सैनिक आणि शेतकरी परिषद मी करायला घेणार आहे. मी वंचित, शोषित शेतकरी, सैनिक यांना एकत्र करणार आहे.
त्यामुळे मित्रांनो, तुम्ही एकत्र व्हा. आणि हा मेसेज माझा या व्यासपीठावर मी सांगेल आणि जेवढे नुमाइंदे असतील, जे प्रमुख असतील, त्यांना माझी विनंती आहे, आपण सर्वांनी एकत्र यावं, किंतु परंतु न करता या ठिकाणी सैनिक समन्वय समितीमध्ये सामील व्हावं. आमची इच्छा काहीच नाही. आमची जे नेतृत्व तुम्ही द्याल, आम्ही त्या नेतृत्वावर काम करायला तयार आहे. पण नेतृत्व ताठर कणखर असावं, जे कुणाला मॅनेज होणार नसावं, कुणाच्या वरचढीला जाणार नसावं. आम्ही त्यांच्या बरोबर आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की बाकी संघटना तरी आपापल्या जागेवर असल्या तरी असे एकत्र कोणत्या संघटना आहे, असे सगळ्यांनी मिळून असं एकत्र आलं पाहिजे. सैनिक म्हणून एकत्र आलं पाहिजे. संघटना असो, त्रिदल असो, सैनिक फेडरेशन असो किंवा भारतीय सैनिक संघटना संघटना, त्यांनी ही बाजूला सोडून तरी एका झेंड्याखाली एकत्र आलं तर आपल्या काय होईल. कारण काय आपण बघतो म्हणजे प्रत्येकाचे बरेच बरेच जणांचे बांधाचे प्रश्न आहेत, कोणाचे रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, कोणाचे घराचे प्रॉब्लेम आहेत. सैनिक रिटायर होऊन येतो, 60, 50-60 वर्ष असतात सैनिक, तिथं पण तो त्रास गेलेला असतो. तिथं स्वतःला प्रेम मिळालं नसतं, शिवी शिवाजी तर कोणी बोललेलं नसतं. इथं आल्यावर सुद्धा त्यांना प्रेम मिळत नाही. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, ते एकटा असतो, त्याच्यामुळे ते जगू शकत नाही. त्याच्यामुळे त्याचे भाऊ पण झाले, गावकरी झाले, त्यांना त्रास देतात. त्याच्यामुळे ही संघटनेने त्यांना सपोर्ट केला पाहिजे, त्यांच्यापाशी गेलं पाहिजे. अंकुश साहेबांनी एक जय जवान जय किसान केलं होतं. असं तरी आपण विखुरलं गेलो तर ह्याच्यामध्ये काय उपयोग होणार नाही. कुठं आता साहेब म्हणजे जसे शिक्षकाचे मतदारसंघ आहेत किंवा पदवीधर मतदारसंघ आहेत, तसं आपला कोणतरी आपले प्रॉब्लेम आपल्यालाच माहिती. कोणीतरी कितीतरी चांगला माणूस तिथे गेला, आमदार आमदार असेल तिथं कुठं विधानसभेवर, तर आपले प्रश्न मांडू शकत नाही. आपले प्रॉब्लेम आपल्याला माहिती, आपण काय अडचणी ते आपल्याला माहिती. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी कोणी जसं म्हणतात तसं फोटो साहेबांनी जसं हे केलं, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये आम्ही सामील आहोत. फक्त कोणती संघटना नसावं, कोणत्याला नाव नसावं, फक्त महाराष्ट्र स्थानिक
महाराष्ट्र राज्य
समन्वय समिती असावी. त्याच्यामध्ये कोणत्या संघटनेचं नाव असावं, सगळ्यांनी एका झेंड्याखाली उपस्थित राहून एकत्र.